नवेगाव बांध येथील मामा मेन्स वेअरला मध्यरात्री भीषण आग, लाखो रुपयांचा माल जळून खाक. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध येथील प्रभाग क्रमांक 1 मधील सुप्रसिद्ध कापड दुकान मामा मेन्सवेअरला दिनांक 27 मे रोजी रात्री 11 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास भीषण आग लागून संपूर्ण दुकान जळून खाक झाल्याची घटना घडली. दुकानाचे मालक भूपेंद्र करंजेकर यांचे अंदाजे 15 ते 20 लाख रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. ही आग इतकी तीव्र होती की अवघ्या काही मिनिटातच संपूर्ण दुकान भक्ष्यज्वाळांमध्ये सापडले. दुकानात ठेवलेले रेडीमेड कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक उपकरणे आणि इतर महत्त्वाची कागदपत्रे सर्व काही जळून खाक झाले. प्राथमिक अंदाजानुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे सांगण्यात येत आहे. दुकान बंद असताना अचानक धुराचे लोट व आगीच्या ज्वाळा बाहेर येताना रस्त्याने जाणाऱ्या काही नागरिकांना दिसल्या. त्यांनी तात्काळ आरडाओरड करत गावकऱ्यांना सतर्क केले. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच गावातील नागरिकांनी त्वरित घटनास्थळी येऊन आग विझविण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीची तीव्रता जास्त असल्याने काही सुजाण नागरिकांनी फायर ब्रिगेडला संपर्क साधला. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल होईपर्यंत आग मोठ्या प्रमाणात पसरली होती. अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणली, परंतु तोपर्यंत संपूर्ण साहित्य जळून खाक झाले. भूपेंद्र करंजेकर हे गेल्या अनेक वर्षापासून मामा मेन्सवेअर हे दुकान चालवत होते. हे दुकान त्यांचा मुख्य व्यवसाय असून अचानक घडलेल्या या दुर्घटनेमुळे त्यांच्यावर मोठे आर्थिक संकट कोसळले आहे. त्यांनी प्रशासनाकडे नुकसान भरपाई व तात्काळ आर्थिक मदतीची मागणी केली आहे. न्यूज रिपोर्टर सुरेश जिभकाटे, ZEE India 24 Taas, Gondia.